नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवांची. सध्या आम्ही फुलपाडा परिसरात उपस्थित आहोत. आमच्या जोडीला अ, तालुका प्रमुख सुदेश चौधरी आहे, जे शिवसेना शिंदे गटातले एक घटक आहे आणि त्यांच्याबरोबर आम्ही चर्चा करणार आहे खास विषय, कारण की चुनावी जे रंगधुमाळी पूर्ण प्रचारमध्ये वसई विरारमध्ये पाहायला भेटत आहे, तर चांगले चांगले जे उमेदवार या ठिकाणी भारतीय जनता पार्टी तसेच अ, शिवसेना शिंदे गटातनं दिलेले आहे, त्यांच्या प्रचारासाठी सर्व वरिष्ठ पदाधिकारी कामाला लागलेले. त्या संदर्भात फुलपाडामधून सुदेश चौधरी एक मोठे नाव ओळखले जातात, त्यांच्याशी आम्ही खास चर्चा करणार आहे, कारण की येणाऱ्या दिवसामध्ये कशा प्रकारचा दृश्य पूर्ण वसई तालुक्यामध्ये असणार आहे. नमस्कार सुदेशजी, आमच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार.
काय सांगणार, पहिला क्वेश्चन आहे का सध्या जी पंधराशे जे महिलांना भेटलेलं आहे ते किती महिला तुमच्याकडे आकर्षित झालेली आहे?
या संपूर्ण वसई तालुक्यामध्ये माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जवळपास दीड लाख महिला लाभार्थी आहेत या आपल्या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये. आणि संपूर्ण महाराष्ट्राने माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेली ही जी योजना आहे माझी लाडकी बहीण, ही महाराष्ट्रातल्या सगळ्या तमाम महिला भगिनींनी ॲप्रिशिएट केलेली आहे. महिलांना सक्षम करण्यासाठी, महिलांना आपल्या पायावर उभं राहण्यासाठी, महिलांच्या संसाराला मदत करण्यासाठी हा शासनाने घेतलेला निर्णय आणि तो निर्णय या भगिनींनी बऱ्याच मोठ्या प्रमाणात उचलून धरलेला आहे. त्याच्यामुळे बऱ्याच जणांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्याच्यामुळे काही लोक व्यथित झालेले आहेत.
काल आम्ही सभापती, जे माजी सभापती प्रशांत राऊत यांच्या वॉर्डमध्ये प्रचारमध्ये आम्ही त्यांची चर्चा केली, पण त्यांचे कार्यकर्ता जे महिला होते त्यांचं म्हणणं असं आहे का आम्हाला पंधराशे नको, आमची सुरक्षा जी महत्त्वाची आहे, रात्री अपरात्री आम्ही वसई विरारमध्ये येत जातो, त्याचा फक्त एकच कारण आहे का हितेंद्र ठाकूरचा सत्ता असेल म्हणून आम्ही सुरक्षित आहे. त्यावरती काय सांगणार?
नाही, नाही, सुरक्षा पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वच भगिनींना सुरक्षा ही मिळालेली पाहिजेत. कुठल्याही महाराष्ट्राच्या कुठल्याही तालुक्यात, कुठल्याही जिल्ह्यामध्ये महिलांची सुरक्षतेलाच ह्या सरकारने प्राधान्य दिलेलं आहे. आणि हे सरकार महिलांच्या बाबतीमध्ये आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे अतिशय संवेदनशील असे आहेत. त्याच्यामुळे महिलांच्या संरक्षणाचा हा मुद्दा राज्य शासनाचा आहे. राज्य शासना शासनाने अनेक कायदे देखील केलेले आहेत आणि भविष्यात देखील महिलांच्या सुरक्षिततेसाठी कायदे केले जातील. प्रश्न आहे पंधराशे नको, अमुक नको, तर हे काही निवडणुकीचा हा ही वेळ आहे, याच्यामध्ये काही फंडे केले जातात, काही फंडे घडवले जातात, काही लोकांना पडवून कॅमेऱ्यासमोर नेलं जाते, ते रणनीतीचा एक तो भाग असतो. असू देत, महाराष्ट्रातल्या या भगिनींनी ही योजना ॲप्रिशिएट केलेली आहे, त्याचा रिझल्ट तुम्हाला या निवडणुकीच्या निकालामध्ये दिसून येईल.
सर्वात मोठी गोष्ट आहे की सध्या तुम्ही पूर्ण वसई तालुक्याचा अध्यक्ष सुद्धा आहे शिंदे गटातले आणि ते प्रमुखपणे तुम्ही कामाला लागले, दिवस नाही रात्र तुम्ही न बघता तुम्ही धावपळ चालू आहे, कारण जे दोन उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे त्याची जबाबदारी जास्त करून तुमच्या खांद्यावरती सुद्धा आहे. पण ज्या ठिकाणी तुम्ही र- तुमची कार्यशैली होती फुलपाडा परिसरात, ते तुमचं एक बहुजन विकास आघाडीचा गड मानला जातो, तर त्या संदर्भात आता तुमची भूमिका कशी असणार आहे?
नाही नाही निश्चितच आहे. बघा, निवडणुकीपुरता आम्ही लोकांमध्ये नसतो. मी नेहमी म्हणतो की केवळ निवडणुकीपुरता आम्ही लोकांपुढे जात नाही, त्याच्यामुळे आमचा आत्मविश्वास हा उंचावलेलाच असतो. आम्ही बारा महिने चोवीस तास लोकांमध्ये असतो आणि लोकांमध्ये असतो म्हणजे काय, आम्ही आमच्या ऑफिसमध्ये लोकांना बोलवत नाही, तर आम्ही लोकांकडे जातो. त्याच्यामुळे लोकांना आमच्यावर विश्वास आहे. एक सतत संपर्कात असलेला लोकप्रतिनिधी ही आमची माझी इमेज झालेली आहे. त्याच्यामुळे मला कुठली अशी कुठे दगाफटका होईल याची भीती वाटत नाही. लोकसभेचा निकाल आपण पाहिलेला आहे. लोकसभेचाच निकाल किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त मतं ही महायुतीच्या उमेदवाराला पडतील. वसईमध्ये आमच्या स्नेहा दुबे पंडित ह्या भगिनी त्या ठिकाणी उमेदवार आहेत आणि त्या देखील अतिशय उच्च विद्याविभूषित आणि सुशिक्षित आणि अतिशय सृजनशील अशा महिला प्रतिनिधी बऱ्याच पस्तीस चाळीस वर्षाच्या काळानंतर या वसई विधानसभेला मिळालेल्या आहेत. अर्थात त्या ठिकाणी माझा समाज जास्त असल्यामुळे मला थोडं जास्त तिकडे लक्ष द्यावं लागते, परंतु आम्ही महायुतीचा धर्म पाळतो. महायुतीचे आमचे हे ह्या तालुक्यातले जे तीन उमेदवार आहेत त्या तीन उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व प्रकारचे प्रयत्न करणार.
एक महत्त्वाचा प्रश्न आहे, हितेंद्र ठाकूरला जेव्हा मी जाब विचारली तर त्यांनी सांगितलेलं आहे की डायरेक्टली मीच ह्या वसई विधानसभा परत एकदा आमदार होणार आहे, कारण की मी गेले अनेक वर्षापासून जे विकासाचे काम केले आहे ते लोकांच्या लक्षात आहे आणि ह्यावेळी सुद्धा मला प्रचंड मतांनी बहुमत करून लोक विजयी करणार. त्यावरती काय सांगणार?
तर आता दिसेलच ना, आता काय जास्त वेळ नाही मिळत, एक आठवड्याभराचा कालावधी आहे. निवडणुकीमध्ये लोक लोकांचा कल स्पष्ट होईल. आम्ही सांगितलं ना की आम्ही जी केलेली कामं आहेत, महाराष्ट्र शासनाने केलेली कामं आहेत, आदरणीय मोदीजींनी केलेली कामं आहेत, केंद्र शासनाची कामं आहेत, केंद्र शासनाच्या योजना योजना राज्य शासनाच्या योजना ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त लाभार्थी कसे होतील आणि त्या लाभार्थ्यांपर्यंत ॲक्च्युअल कसा लाभ पोचेल ह्याच्यावर लक्ष दिलेलं आहे. त्याच्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. राजकारणामध्ये निवडणुकीच्या ह्या काळामध्ये उमेदवार असतात, त्यांना बोलावंच लागते. ते काय म्हणणार का आम्ही पडू म्हणून? ते शेवटच्या क्षणापर्यंत म्हणणार. अगदी लोकसभेला पण ते शेवटच्या क्षणापर्यंत म्हणत होते ना की आमचाच उमेदवार निवडून येणार, तसं त्यांना बोलावं लागते. परंतु त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यांना त्यांना पराभव दिसत आहे, म्हणून ते आता हे सगळे उपद्व्याप करतात.
आजही आजचा दिवस आहे, त्या ठिकाणी स्वतः एक एकशे बत्तीस विधानसभाचे जे आत्ताचे आमदार आहे क्षितिज ठाकूर यांचा दौरा आहे पूर्ण फुलपाडा, सहकार नगर या सर्व परिसरात आणि ते डोर टू डोर लोकांना भेटतं आणि त्यांनी आपले कामं जाहीरपणे सांगते. आज त्यांचा मॅनिफेस्टो स्वतः जाहीर झाले आहे, त्यावरती आपला काय भूमिका असणार आहे? कारण सुदेश चौधरी पण एक मोठा नाव फुलपाडा आणि सहकार नगरमध्ये येतो, तर त्यावरती आपली भूमिका कशी असणार?
चला, बरं आहे, निवडणुकीच्या निमित्ताने का होईना आमच्या फुलपाड्याच्या लोकांना आमदारांचं दर्शन तर होईल, कारण फुलपाड्यातल्या लोकांनी कधी आमदारांना बघितलेलं फुलपाड्यात नाही, या नालासोपारा विधानसभा मतदारसंघामध्ये आमदारांना बघितलेलं मला तरी कोण वाटत नाही. त्याच्यामुळे आमच्या फुलपाड्यातल्या लोकांना मी शुभेच्छा देतो का या निवडणुकीच्या निमित्ताने तुम्हाला तुमचे आमदार भेटतील.
धन्यवाद सुदेशजी आमच्याशी चर्चा करण्याबद्दल. हे होते सुदेश चौधरी, जे वसई तालुकाचे शिंदे गटातले जे शिवसैनिक आहे त्यांचे प्रमुख आहे. त्यांचा एक कार एक जे त्याची कार्यशैली आहे ते भरपूर चांगल्यापणाने ओळखली जाते, कारण की गेले अनेक वर्षापासून ते नगरसेवक होते आणि माजी स्थायी समिती सभापती सुद्धा होते. पण त्यांच्या कार्यशैली करण्याची पद्धत काहीतरी वेगळी असतात, ते सांगत नाही, ते काम करून दाखवतात. आता येणाऱ्या विधानसभामध्ये कशा प्रकारे सुदेश चौधरी आणि यांच्या पक्षाची भूमिका येणं जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उभे आहेत त्यांच्या जोडीला असणार आहे. आता सर्व गोष्टी तुमची प्रत्येक अपडेट आम्ही आमच्या चॅनलच्या मार्फत देत राहू. आत्तापर्यंत एवढं येणारा जेवढं पण वाटचाल आहे सर्व आमच्या चॅनलकडनं तुम्हाला कळवण्यात येईल. नमस्कार.